आता मुलांकडून शाळेत अशैक्षणिक कामे, खिडकीचे पडदे काढताना शिडीवरून पडून विद्यार्थ्यांचे दोन्ही हात झाले फ्रॅक्चर. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा रिपोर्ट. जनगणना, विविध सर्वे, निवडणूक विषयक आदी अशैक्षणिक कामे राज्यात शिक्षकांकडून करून घेतली जात असल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा प्रगतीवर विपरीत परिणाम होत असल्याची चर्चा वरचेवर घडत असते. मग ती शाळा सरकारी असो की खाजगी. आता हे लोण विद्यार्थ्यांपर्यंत आले आहे. त्यांना शाळेत शिकवण्याऐवजी त्यांच्याकडून दुसरीच कामे करून घेतली जात असल्याचा प्रकार काल समोर आलाय. Pimpri Chinchwad महापालिकेच्या थेरगाव येथील यशवंतराव चव्हाण प्राथमिक शाळेत खिडकीचे पडदे काढताना सातवीतील विद्यार्थी शिडीवरून खाली पडला. त्यात त्याचे दोन्ही हात फ्रॅक्चर झाले. त्याच्या जीवावरच बेतले होते, पण हातावर निभावले. प्रथमेश शशिकांत कदम वय बारा असे या अपघातात गंभीर जखमी झालेल्या मुलाचे नाव असून तो थेरगाव येथील स्पंदन बाल आश्रमात राहतो. या घटनेप्रकरणी सदर शाळेतील शिक्षिका आणि कंत्राटी सफाई कामगार गणेश तांबे वय अडोतीस थेरगाव या दोघांविरुद्ध काळेवाडी पोलीस ठाण्यात कालच गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत हा मुलगा राहत असलेल्या थेरगाव येथील अनाथाश्रम चालवणाऱ्या शिवशक्ती सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष मनोज मस्के यांनी फिर्याद दिली. या मुलानेही आपल्याला दुसऱ्यांदा शिडीवर तांबे यांनी चढवून खिडकीचा पडदा काढायला सांगितला होता असा जबाब दिला आहे. काल सकाळी सव्वा दहा वाजता ही घटना घडली. त्यावेळी हा मुलगा वर्गात वाचन करीत होता, तर पडदा काढण्याचे काम तांबे यांचे असताना त्याने या मुलाला सांगितले. त्यामुळे तो शिडीवर चढला आणि कामाचा अनुभव नसल्याने घसरून खाली पडला. त्यात त्याचे दोन्ही हात फ्रॅक्चर झाले आहेत. त्याला जवळच्याच थेरगाव महापालिका रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान या घटनेत गुन्हा नोंदवण्यात आलेल्या बावीस वर्षीय शिक्षिकेचा हा प्रकाराशी संबंध नसून सफाई कामगाराने या मुलाला पडदा काढण्यास सांगितल्याचा दावा महापालिकेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी संगीता बांगर यांनी थोड्या वेळापूर्वी आपला आवाजशी बोलताना केला. तर या वर्ग शिक्षिकेच्या निगराणीखाली हा विद्यार्थी असताना ही घटना घडल्याने त्यासुद्धा जबाबदार असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. दोन्ही आरोपींना चौकशीसाठी हजर करण्याकरता समन्स बजावण्यात आले असल्याचे या गुन्ह्याचे तपास अधिकारी आणि काळेवाडी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक ए पी I Reena Korde यांनी सांगितले. महापालिकेच्या शिक्षण विभागाने या प्रकरणातील शिक्षणासाठी केलेला बचाव पाहता त्यांच्याविरुद्ध ते गुन्हा दाखल झाला तरी कारवाई करतील अशी चिन्हे दिसत नाहीत. मात्र कंत्राटी सफाई कामगार आरोपीवर हे प्रकरण शेकण्याची दाट शक्यता आहे. या घटनेविषयी तुमचं काय प्रतिक्रिया आहेत? विद्यार्थ्यांना शिकवण्याऐवजी त्यांना इतर अशी धोकादायक, त्यांचा जीव पणास लावणारी कामे सांगणे कितपत योग्य आहे असे तुम्हाला वाटते, तर तुम्ही कमेंट करून सांगा.